सांगलीतील जामवाडीमध्ये जुन्या वादातून कबड्डीपटूंवर चौघांचा जीवघेणा हल्ला. शहरातील या घटनेनं एकच खळबळ उडाली होती. मंगळवारी सायंकाळी हा प्रकार घडल्यामुळं परिसरामध्ये एकच भीतीचं वातावरण निर्माण झालं. खुनाची माहिती मिळताच शहर पोलिसांच्या पथकानं तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. हल्लेखोरांच्या शोधासाठी पथकेही रवाना केली. नेमकं काय घडलंय हे पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. शहरातील जामवाडी परिसरात भर दिवसा अनिकेत तुकाराम हिप्परकर वय 21 या कबड्डीपटू तरुणाच्या खून प्रकरणी शहर पोलिसांनी 6 जणांना ताब्यात घेतलं. त्यातील 4 जण अल्पवयीन आहेत. मुख्य संशयितांच्या नात्यातील तरुणीशी प्रेमसंबंध असल्याचा संशय व वाढदिवसादिवशी झालेल्या भांडणाच्या रागातून हा खून झाल्याचं स्पष्ट झालंय. मुख्य सूत्रधार मंगेश उर्फ अवधूत संजय आरते वय 27 आणि जय राजू कलाल अशी अटक केलेल्या दोघांची नावे आहेत. मुख्य सूत्रधार मंगेश उर्फ अवधूत संजय आरते आणि जय राजू कलाल अशी अटक केलेल्या दोघांची नावे आहेत. या दोघांना 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. 4 संशयित अल्पवयीन असल्यानं त्यांना ताब्यात घेतलं. मृत अनिकेत व मुख्य सूत्रधार मंगेश दोघेही जामवाडीतील मरगुबाई मंदिराजवळील गल्लीतलेच. त्यांच्यात वर्षभरापासून वाद धुमसत होता. मंगेशच्या नात्यातील तरुणीशी अनिकेतचे प्रेमसंबंध असल्याचा संशय होता. तसेच 23 ऑक्टोबर 2023 रोजी मंगेशच्या वाढदिवसादिवशी अनिकेतशी वाद झाला, पण तो वाद मिटवला. पोलीस ठाण्यापर्यंत मारामारीचे प्रकरण त्यावेळी आलेले नव्हते. महिलेची छेडछाड, व्याजाच्या पैशावरूनही संशयित व अनिकेतमध्ये वाद होता. त्यामुळे मंगेशनं अनिकेतचा काटा काढण्याचा कट रचला होता. मंगळवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास अनिकेत जिमसाठी निघाला असता मरगुबाई मंदिराच्या दारात 5 संशयितांनी त्याच्यावर कोयत्याने हल्ला केला. तो पुढं पळत असताना सपासप वार करीत त्याचा खून केला. हल्लेखोर घटनास्थळावरून पसार झाले. शहर पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी तातडीनं संशयितांच्या अटकेसाठी पथके रवाना केली होती. गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस अंमलदार संतोष गळवे आणि गौतम कांबळे यांना संशयित कृष्णा नदीकाठ परिसरात लपून बसल्याची माहिती मिळाली. रात्री नदीकाठी पोलिसांनी शोध मोहीम राबवली. पोलिसांना पाहताच संशयितांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी पाठलाग करून सर्वांना जेरबंद केलं. खुनातील जय राजू कलाल याला ताब्यात घेतल्यानंतर तो अल्पवयीन असल्याचं सांगत होता. त्यामुळं पोलिसांनी त्याची बाल सुधारगृहात रवानगी केली होती. पण त्याचं आधार कार्ड पोलिसांच्या हाती लागलं. आधार कार्डावरून त्याचं वय 18 वर्षे 5 महिने असल्याचं सिद्ध होताच पोलिसांनी सुधारगृहातून त्याला ताब्यात घेत अटक केली. अनिकेतवर जय कलालसह 5 जणांनी कोयत्याने हल्ला केला. त्याच्या डोक्यात 2, पाठीवर, डोळ्यांवर, कमरेवर वार करण्यात आले.
हे घाव इतके वर्मी होते की दोन्ही कोयते त्याच्या डोक्यात अडकले होते. त्यातील एक कोयता शवविच्छेदनाच्या वेळी कटरच्या साहाय्यानं कापून काढावा लागला. 5 संशयितांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी मंगेश आरते याच्या सांगण्यावरून खून केल्याची कबुली दिली.